ती चेष्टेची गैरचेष्टा झाली मित्रांनो. तर रागानं गेल्या तर निघून शिना बघा गाडीला किक हाणून शिना. उगाच तशी बोलली वाटायला लागलं, पण आता नसती बोलली. ह्यांनी तर का नाही काय तर डोक्यात घेतात का त्यांच्या दुसरं काय डोक्यात होतं कोण त्यात मी त्यांची चेष्टा केली. कसलाय हो?
काय करू ते मग?
हा?
काय करू ते?
काय नाही, निवांत बसलाय. तर मित्रांनो, संध्याकाळचं टायमिंग आहे, वातावरण कसं झालंय बघा, एकदम फ्रेश पैकी, एकदम छान पैकी.
एकदम फ्रेश नाही, आबाळ आलंय. त्या आबाळ आल्यामुळे तसं दिसतंय.
काय चावर चावतंय का झाडाचं?
चावर नाही, मुंग्या हातावर पडल्या म्हणून वर बघितलं, कुठं मुंग्या पिंग्या आहे त्या. काय झाडा मुंग्या दिसायच्या ते मला एवढ्या लांब बारक्या खालनं.
सकाळ धरणं पे पाणी नाही, मोटर चालू करा म्हणती या. काय झालंय बघा तिथं रिकामा हो का इथं हांड ठेवलं ते पे पाणी नाही कसलंच. काय बघायचंय का नाही?
आता काय मी मिस्त्री आहे, मेकॅनिकल आहे, हाय काय म्हणून ती बघू हा.
अहो काय झालंय, त्याची फ्यूज गेली का काय बघा की. हा?
मला कळत नाही हो त्यातलं काय.
कळत कसं नाही, सगळं कळतंय, तेवढं कळत नाही.
आणि ती गुरु कुणी बांधली, त्यांच्या टकरी लागली ते तिकडं.
तीच मी पण आता बघायला लागली, तिकडे टकरी लागली ती खेळायला.
अशातच दहावी तुटते ती आणि परत ती गावत नाही ती.
तर मित्रांनो, दहावीस तोडते ती चित्राप जाते ती, पण ह्यांना एक ही गावत नाही. तर बघा हे आपलं कोंबडं काय जायचं मित्रांनो, इकडं काय आहे तर थांबा मी बोलवते आता. या या पा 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 या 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 ये ना ती की खाल्लंय आता कशाला येते ती. या या पा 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 या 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 ये ना ती घ्यावं.
6-7 कोंबडा इथं.
6-7 कोंबडा आहे तो कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
जवळच्या आसपासचे, लांबच्यांना काय येऊन नाही परवडत आहे म्हणा.
लांबच्यांना नाही, आसपासच्यांनाच म्हणलंय हो. लांबच्यांना परवडलं पाहिजे की त्यांना येणं नेणं होय.
पुढला आकडा महिना चालू होतोय, जाते ती कसं बी. आणि आता हे म्हणते म्हणल्यावर बघतो मोटर चालू करून होते का नाही.
राहून द्या, राहून द्या, लाईट नाही, लाईट गेली या, लाईट नाही, राहून द्या. तुम्ही लय काम करताय, सकाळ धरणं लय काम केलं या. आ
खऱ्याचा काळ राहिलाच नाही हो.
खोट्याचा काळ आहे का?
मग काय, तुझाच काळ म्हणावं लागेल.
माझा कशाचा काळ आहे व?
हा चक्कर येते म्हणून तुला काय काम करू नको बाया, बस सगळी गुरु पेरं आणली, लेकरं दळाय गेली आणि आता म्हणते सकाळपासून काम लय केलं, म्हणून म्हणलं खऱ्याचा काळ काय राहिला नाही.
कशाचा काळ आहे? इकडे
आता रागाला जाण्याजोगं बोलती तू.
बरं नाही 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 व, नाही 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 म्हणलं, राहून द्या राहून द्या राहून द्या.
हा? माया केली की तू अंगलट आणती नाही न वय ती तुझ्या पशी राहू. सर.
ऐका घ्यावं.
काय राहून द्या राहून द्या राहून द्या लावले.
अब्दू ना लाईट नाही. मित्रांनो, थोडं बोलू तर जर चेष्टा करत असलं माणूस तरी रागाला जाते तर या. त्यांना काय म्हणायचं सांगा बरं. उस माणूस चेष्टा मस्करी करतय बोलतय. गेले फ्यूज.
बघायचं गेली का नाही ती.
काय झालंय मग त्याचं? ते काय काढायचं असतो काढा की बारका काय.
बार निघाला तर कशाला काढू आता?
होते का नाही चालू? हाय फ्यूज पण लाईटच नाही वा. आ
लाईट नाही.
हा
मला बी काही कळना लाईट आहे का नाही ते.
लाईट कमी असल्यामुळे चालत नाही मोटर. मला वाटलं फ्यूज गेली का काय म्हणून त्यांना बघा म्हणलं, पण तसं काय नाही, वरूनच लाईट कमी आहे है ना.
हा वरूनच लाईट कमी आहे हो.
हा उय सब
डीपीचं काय तर फॉल्ट असेल, ताराला तारा कुठं तर थटले असलेल्या काय तर असेल
त्यामुळं असं होतं काय.
हा.
लागली बघा, हे बघा इकडं लाईट लागली आहे इकडं. तुम्हाला दिसतंय का नाही कुणास तो बघा इथं बरं आहे. एवढ्या लवकर लाईट लावली.
आता झालं की कडूसच पडलं आणि एवढ्या लवकर आणि उशिरा का आहे?
पण जरा वस्तू बोललेली रागाल कसं जातं. बोलच ना, चेष्टा केली तुमची. तुम्ही कसं मला ना, तुम्ही कसं चेष्टा करता हसवता
चेष्टा तू असली करत नाही. मी चेष्टा असली करतच नाही. मी आयुष्यात कधी कुणाची चेष्टा करत नाही आणि चेष्टा केली तर त्या जुगीच करतो की ते माणसाला ती पिल्ली पाहिजे.
असं आहे काय? वर लगे रागाला जायचं आणि लगे असं करायचं फुगायचं चांगलं दिसतंय सांगा बरं. तुम्हीच म्हणता आनंदी राहत जा, खुश राहत जा ना, असं करता. आ
आनंदी राहत जा म्हणलंय, खुश राहत जा म्हणलंय, पण दुसऱ्याही मन जाणत जा हे बी सांगितलंय.
मी लय जाणते, मी लय जाणते.
दुसऱ्याला दुखवत जाऊ नका. तू जाणत नाही. आता कुशल सकाळपासून गुरागत काम करून देखील वरनं मला म्हणते लय काम केलं सकाळपासून. हा मुद्दा म्हणलं
अहो लगे रागाला पळून हाय आहे का?
आहे की कुठं जातोय? आहे इथे बसतो की.
नका बसायचं
काय तुझ्या संग बोलायचं आहे का म्हणजे?
हाय का?
हा
सॉरी सॉरी.
कशाच सॉरी?
बर तुम्ही लय काम केलं, मी काय केलं ना. अहो खरंच केलंय हाय का?
ऐकून घे, माणसानं माणसाची जाणीव ठेवावी. मी दुसऱ्याला सांगतो पण आज बायको असून बायकोला सांगतोय, केलेल्या कामाचं चीज कुठं तर ठेवाव, त्याचं पाकच काढून उकरून.
बर करताय काय काढलं उकरून शिना तुम्ही?
इतके दिवस आजारी होते सगळं तुझं बघत बघत घरी निसतात. तुला स्वयंपाक करायचं नव्हतं तर भात सण सुद्धा असून भात करून खाल्लाय.
खाल्लाय की हाय का?
हे जे देखील तुला जाणवणार, लेकराला देखील भात खाल्लाय.
तुम्ही एवढं एवढ्या गोष्टीवर
एवढ्यावरून म्हणजे तू बोललीच ना तशी, एवढं गुरागत काम करून देखील थोबडी आमची काळी झार झाली 4 दिवसातच.
एवढ्या गोष्टीवर ना बघा बरं, 4 दिवस मी नाही तर तुमचे थोबड काळ झालं म्हणताय तुम्ही.
हा
मग तुम्ही सांगा माझा किती वाटा आहे तुमच्यात, सांगा बरं.
कशाचा वाट आहे
हा मी थोडं 4 दिवस नाही तर अशी अवस्था झाली ही सांगते तुम्हाला.
काय? आता तुला काम करायचं ना कर सगळ्या वर दहा कर, काय तुला करायचं ते कर.
सॉरी म्हणले, सॉरी सॉरी म्हणलं की आता
तुझ्या स्वारीचं काय मी लोणचं घालू का आणि खाऊ काय?
हाय की घरात लोणचं खावा घेते
हा मग काय करायचं सॉरीला? मी बी देतो की 4 शिव्यान परत म्हणतो सॉरी माझ्याकडून चुकलं.
हाय का? झालं
हाय का म्हणजे बोलण्याची जशी पद्धत असते ना त्याला तसाच मान सन्मान मिळतो.
एवढं एवढं एक शब्द.
एवढा शब्द ती माझ्या काळजाला लागला. तू लांब हो,
अहो मला तसं म्हणायचं नव्हतं तुम्हाला.
तुला काय म्हणायचं आहे मला चांगलं माहित आहे, तू नको मला शिकू.
ऐका घे, मला तसं म्हणायचं नव्हतं हो तुम्हाला. ऐ, मला तसं म्हणायचं नव्हतं.
तुला काय म्हणायचं ते आलंय माझ्या बी लक्षात चांगलं. नीट असली तुला नीट राहावं वाटत नाही. आजारी असली आम्ही त्याच्या आईचा म्हणका रातचा दिवस करायचा, दिवसभर बी झोपायचं नाही, रातभर बी झोपायचं नाही. का तर बायमा आजारी आहे. आणि बायमा लगेच बोलून दाखव काय केलं तुम्ही आणि काय काम करताय.
मी एवढं शब्द एकच बोलली, त्याचं त्यांनी किती रे वाढवलं. आ एवढं एवढं बोलली, एवढंच बोलली, चेष्टात बोलली ती पण मस्करीत बोलली, तर त्यांनी किती वाढवलंय त्याचं.
मलाही म्हणता येतंय, मी तुला बोललो आणि परत म्हणता येते मला बी चर्चा केली, मी खोटं बोललो.
असं असतंय कुठं? पटतंय तुम्हाला तरी?
ते तुला पटाय पाहिजे, मला नाही. काय?
अव मला तसं म्हणायला नव्हतं इकडे.
तू काय म्हणू बी नको आणि मला बोलू बी नको.
सॉरी म्हणलं की हो, आता चुकलं.
तुझं स्वारी घाल तिथं लोणचं आणि बस खात जा.
हाय का?
मला त्याने घेणं देणं नाही.
सॉरीचं कोण लोणचं घालतं का?
हम्म.
उठा, इकडे तरी आहे की तुम्हाला एक दाखवायचं आहे, चला घे.
मला काय बघायचं नाही आणि मला तुझ्या संग यायचं नाही.
रागाला रागाला जा ना मला.
रागाला जात नाही. माझं माझं पहिलंच मला डोक्यात टेन्शन भरपूर आहे.
तुमचं मन दुखवायचं नव्हतं.
राणा वापच्याला आले ती बिया बारान करायचं आहे, माझ्याजवळ नाही पैसा, माझ्या डोक्याला आहे टेन्शन.
अव तुमचं
काय तू त्यात अजून टेन्शन वाढवू नको.
तुमचं मन दुखवायचं नव्हतं.
ती माझं मन दुखू दे नाही तर तिकडं जळू दे नाही राखू दे, तू काय त्याचा विचार करू नको, तुझी तू सुखी राहा.
हाय का सुगिरा, नुसतं एवढं म्हणलं सहज बोलाय गेले, ह्याने गेलं रागाला. जरा हसवावं म्हणलं, त्यात त्यांना आला राग. मला काय त्यांना दुखवायचं नव्हतं किंवा वाईट म्हणायचं नव्हतं, पण थोडं बोलूस तर का वाईट वाटलं आणि ते रागाला गेलं काय कळलंच नाही मला. पण मी काय अशी त्यांना वाईट बोलली नव्हती, चेष्टा करायला लागली होती. ती चेष्टेची गैरचेष्टा झाली मित्रांनो. तर रागानं गेल्या तर निघून शिना बघा गाडीला की खाणून शिना. उगाच तशी बोलली वाटायला लागलं, पण आता नसती बोलली तर बरं झालं असतं. काय तर चांगलं मी करायला गेली, काय ना काय वाईट घडतंय बा. काय अवघड वाटतंय आता. त्यांना एवढं बी वाईट काय बोलली पण नव्हती, नुसतं म्हणलं तुम्ही काय काम केलं एवढंच बोलली, दुसरं काय म्हणलं पण नाही, तरी एवढं वाईट वाटलं या. आणि एवढं म्हणलं म्हणून शिना कोण निघून जातं का गाडीला की खाणून? तिन्ही सांज झाली, दिवस मावळत आला या. ह्याच्या आधी किती बोलली तेव्हा काय वाटलं नाही वाईट ह्यांना, आणि आज कसं काय वाईट वाटलं ह्यांनी? तर का नाही काय तर डोक्यात घेतात का त्यांच्या दुसरं काय डोक्यात होतं कोण त्यात मी त्यांची चेष्टा केली, त्यामुळे त्यांना वाईट वाटलं काय की.